राफेल लढाऊ विमानाला superstar of the sky म्हटलं जातं, कारण इतर लढाऊ विमानांच्या तुलनेत राफेल अधिक शक्तिशाली आहे. मात्र फ्रान्सकडून मिळणारं हे विमान आता अशा काही भारतीय बनावटीचं असणार आहे, म्हणजेच मल्टीरोल फायटर विमान आता मेक इन इंडिया असणार आहे. टाटा आणि दसॉल्ट यांच्यातील करारानं हे शक्य झालंय. काय आहे हा करार, पाहूयात.
भारत आणि पाकिस्तान तणावाच्या काळात राफेल फायटर जेट पाकिस्तानचा कर्दनकाळ बनलं होतं. प्रगत तंत्रज्ञान आणि आधुनिक शस्त्र सामग्रीच्या जोरावर पाकिस्तानला ताळ्यावर आणण्यासाठी या लढाऊ विमानांनी महत्त्वाची भूमिका बजावली. याच राफेल विमानांमुळे भारताची हवाई ताकद वाढली आहे आणि भारतावर कुरघोड्या करणाऱ्या शत्रूंना धूळ चारण्याची क्षमताही. आता याच राफेल विमानांची निर्मिती फ्रान्स बाहेर भारतात केली जाणार आहे. यासाठी टाटा आणि दसॉल्टमध्ये एक करार झाला. हा करार भारताची एरोस्पेस उत्पादन क्षमता मजबूत करणं आणि जागतिक पुरवठा साखळीला पाठिंबा देण्याच्या दृष्टीनं महत्त्वाचं पाऊल असणार आहे. शिवाय सरकारच्या मेक इन इंडिया मोहिमेला यामुळे चालना मिळणार आहे. राफेल लढाऊ विमानांसाठी लागणारे महत्त्वाचे भाग आता टाटा समूहाकडून भारतात तयार केले जाणार आहे. टाटा ॲडव्हान्स सिस्टीम हे राफेल लढाऊ विमान फ्युजलेजचं उत्पादन करतील. याकरता डसॉल्ट एव्हिएशन बरोबर 4 प्रोडक्शन ट्रान्सफर करार केले असल्याची माहिती गुरुवारी कंपनीकडून दिली गेली. फ्युसलेज कोणत्या भागांची निर्मिती करतात? Rear fuselage caterl shells, rear section, central fuselage आणि कनेक्शन सेक्शन.
व फ्रान्स येथील डेसॉल्ट एव्हिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने राफेल या जेट विमानाच्या फ्रान्सबाहेर पहिल्यांदाच राफेलची जी बॉडी आहे, त्याला फ्युसल्स म्हणतात, त्या बॉडीचे फ्युसलेज ज्याला म्हणतो, त्या बॉडीची निर्मिती भारतात हैदराबाद येथे करण्याचा नुकताच करार या दोन्ही देशांमध्ये झालेला आहे. या करारान्वये राफेलची जी फ्युसलेज किंवा जी बॉडी आहे याचं संपूर्ण जे प्रोडक्शन आहे ते भारतात केलं जाईल आणि या करारामुळे भारताचे जे एरोस्पेस मॅन्युफॅक्चरिंगची क्षमता आहे ती क्षमतेला त्या ठिकाणी एक प्रकारे बूस्ट मिळणार आहे. त्याचबरोबर भारताचा जो रोल आहे तो ग्लोबल सप्लाय चेनमध्ये त्या ठिकाणी त्याचा रोल महत्त्वाचा असणार आहे आणि ही जी बॉडी आहे राफेलची त्याच्यामध्ये ही भारतीय बनावटीची असणार आहे आणि जवळपास 2028पर्यंत या ठिकाणी प्रोडक्शन सुरू करण्याचा त्या ठिकाणी या कराराद्वारे मान्य केलेलं आहे. याच्यामध्ये मेक इन इंडिया आणि भारताचं आत्मनिर्भरता या दोन याच्यामध्ये योजनांच्या अनुषंगाने हा करार केलेला आहे. त्याच्यामध्ये जी लोकल इंडस्ट्री आहे त्याचं बूस्ट व्हावं, त्याचबरोबर नवीन जॉब तयार व्हावेत आणि भारताचा जो रोल आहे तो ग्लोबल याच्यामध्ये तो वाढवावा यासाठी हा करार फार महत्त्वाचा आहे.
या करारानुसार हैदराबादमध्ये टाटा ॲडव्हान्स सिस्टीम एक अत्याधुनिक कारखाना उभारणार आहे. फ्युसलेजचं मागील शेल, राफेलचा मागचा संपूर्ण भाग, सेंट्रल फ्युजलेज आणि पुढचा भाग याचं उत्पादन भारतात केलं जाईल. 2028ला पहिली निर्मिती होईल आणि त्यानंतर महिन्याला 2 फ्युसलेजचा पुरवठा सुरू होईल. याचे मागील शेल्स, राफेलचा मागचा संपूर्ण भाग, सेंट्रल फ्युसलेज आणि पुढचा भाग यांचं उत्पादन भारतात होणार आहे. भारतीय हवाई दलाकडे आधीपासूनच 36 राफेल विमान आहेत. यावर्षी एप्रिलमध्ये भारत आणि फ्रान्स यांच्यात झालेल्या 63 कोटींच्या कराराअंतर्गत भारतीय नौदलाच्या ताफ्यात 26 राफेल मरीन जेट्सचा समावेश होणार आहे. त्यामुळे भारतात होणारी निर्मिती अतिशय महत्त्वाची आहे. यासोबतच या प्रोजेक्टमुळे हजारो नोकऱ्या निर्माण होतील. टाटा आणि दसॉल्ट मधील हा करार भारतातील धोरणात्मक आणि लष्करी विमानांच्या निर्मितीसाठी एक महत्त्वाचा टप्पा मानला जातो.
ग्लोबल सप्लाय चेनमध्ये भारताचा रोल वाढेल, जॉब क्रिएशन आणि स्किल डेव्हलपमेंटलाही त्या ठिकाणी बळ मिळेल आणि स्ट्रॅटेजिक आणि टेक्नॉलॉजिकल ॲडव्हान्समध्ये भारताचं नाव पुन्हा वाढणार आहे. त्या ठिकाणी हा जरी करार झाला तरी काही आपल्याला चॅलेंजेस पाहावयास मिळतील. एक तर याच्यामध्ये या कराराद्वारे त्याची स्टिग्नंट क्वालिटी जी आहे ती क्वालिटी आणि प्रिसिजन स्टँडर्ड्स हे आपण टाटा ही कंपनी कशा पद्धती करेल याच्याविषयी त्या किंवा आपल्या कंपन्या कशा करतील याच्याविषयी आहे. टेक्नॉलॉजी ट्रान्सफर आणि स्किल डेव्हलपमेंट म्हणजे टेक्नॉलॉजी ट्रान्सफर आपण नुकतंच बघितलं आहे की त्याचा कोर्स जो कोड आहे तो कोड फ्रान्सने दिला नव्हता आणि म्हणून या ठिकाणी टेक्नॉलॉजी ट्रान्सफर कशा पद्धतीने होईल हाही एक महत्त्वाचा आहे. त्याचबरोबर आपली जी प्रोडक्शन कॅपॅबिलिटी जी आहे ती आपण खरोखर 2028पर्यंत अचीव्ह करणार का हा एक मोठा प्रश्नचिन्ह आहे. आणि तसंच त्याचबरोबर रेग्युलेटरी आणि सर्टिफिकेशन म्हणजे आपल्याला माहीत असतं एरोस्पेस किंवा डिफेन्स सेक्टरमध्ये प्रायव्हेट पार्टनर्सचं इन्व्हॉल्वमेंट होत असताना त्याचे जे ब्युरोक्रॅटिक हर्डल आणि इतर जे प्रश्न आहेत त्या प्रश्नाचं किंवा ॲडमिनिस्ट्रेटिव्ह अप्रुव्हल आहेत ते कशा पद्धतीने होईल आणि integration with global supply chain management जे आहे म्हणजे जी आपण भारतीय बनावटीची राफेलची जी बॉडी तयार करणार त्या ग्लोबल सप्लाय चेनला त्याला कशा पद्धतीने रिस्पॉन्स मिळेल हा एक आहे. आणि त्याचबरोबर त्या ठिकाणी कॉस्ट आणि इन्व्हेस्टमेंट हे कशा पद्धतीने इन्व्हॉल्व्ह होईल हा एक महत्त्वाचा फॅक्टर आहे.
फ्युसलेजचं महत्त्व नेमकं काय? तर फ्युसलेज हा राफेलचा सर्वात महत्त्वाचा भाग. तो पंख, शेपटी, इंजिन आणि लँडिंग गिअरची एकत्र जोडणी करतो. विमानाला हवेत टिकून राहण्याची ताकद देतो. क्षेपणास्त्र आणि बॉम्ब ठेवण्याची ही जागा आहे. रडार, सेन्सर आणि इलेक्ट्रॉनिक प्रणालीची तो जोडणी करतो. फ्युसलेजमध्ये कॉकपिट, इंजेक्शन सीट आणि बुलेट प्रूफ कॅनोपी. लांब उड्डाण करण्यासाठी फ्युजलेजमध्ये इंधन टँक असतो. याचा विशिष्ट आकार हवेत मारा करण्याची क्षमता वाढवतं. स्टिल्थ डिझाईन रडार सिग्नल कमी करतं, ज्यामुळे शत्रूला शोध घेणं कठीण होतं. टाटा आणि डसॉल्ट या दोन्ही कंपन्या या आधीपासूनच भागीदारीत काम करतात.
TASL ही टाटा ग्रुपची कंपनी आहे. ही कंपनी संरक्षण, एरोस्पेस आणि होमलँड सिक्युरिटी क्षेत्रात काम करते. 2007मध्ये TASLची स्थापना झाली. याचं मुख्यालय मुंबईत आहे. विमानं, हेलिकॉप्टर, ड्रोन, क्षेपणास्त्र प्रणाली आणि संरक्षण उपकरणांचे ही कंपनी भाग बनवते. सिकोर्स्की, बोईंग, लॉकहीड मार्टिन आणि डसॉल्ट एव्हिएशन सारख्या जागतिक कंपन्यांसोबत भागीदारी करते. राफेल आणि मिराज 2000साठी सुटे भाग बनवण्याचं सुद्धा काम करते. तर डसॉल्ट एव्हिएशन एक फ्रेंच कंपनी आहे, जी संरक्षण आणि अवकाश क्षेत्रात काम करते. 1929मध्ये तिची स्थापना झाली, ज्याचं मुख्यालय फ्रान्समधील सेंट क्लाउड इथं आहे. राफेल आणि मिराज 2000, फाल्कन बिझनेस जेट्स आणि ड्रोन सारख्या लढाऊ विमानांची निर्मिती करते. 2016 पासून 36 राफेल जेट्स तर 2025मध्ये 26 राफेल मरीन जेट्ससाठी भारताशी करार झालाय. 2016मध्ये जेव्हा भारतानं 36 राफेल विमानं खरेदी करण्यासाठी 7.87 अब्ज युरोंचा करार केला, त्या करारात ऑफसेट अटी होत्या, ज्या अंतर्गत डसॉल्टनं भारतात गुंतवणूक करणं आवश्यक होतं. त्याच करारातलं हे महत्त्वाचं पाऊल आहे. एकूणच हा निर्मिती प्लांट असेल जो भारत आणि फ्रान्समधील संरक्षण क्षेत्रासाठी महत्त्वाचं पाऊल असला तरी याच करारामुळे भारताच्या संरक्षण क्षेत्रात खाजगी कंपन्यांचा सहभागही वाढवणार आहे. Bureau report, NDTV Marathi.